SANGLI जिल्ह्यात मध्यरात्री पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत गुन्हेगारांसह अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आणि यावेळी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या 19 जणांवर, अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या 17 जणांवर, चोरी करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या 43 जणांवर, तडीपार केलेला असतानाही हद्दीत फिरणाऱ्या 5 जणांवर तसेच अन्य कलमा अंतर्गत तब्बल 264 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यासाठी 77 पोलीस अधिकारी, 491 पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरल्याचे चित्र दिसत होतं. जिल्ह्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था तसेच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार मध्यरात्रीच्या सुमारास जिल्ह्यातील विविध ठिकाणी ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. या ऑपरेशन दरम्यान अभिलेखावरील गुन्हे करणारे आरोपी चेक करणे, शस्त्र अधिनियम, अंमली पदार्थ विरोधी कायदा, दारूबंदी, चोरी करण्याच्या उद्देशाने फिरणारे तसेच हद्दपार मिळून आले तर कारवाई करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार बेकायदेशीर घातक शस्त्र जवळ बाळगणाऱ्या 19 जणांवर आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. अंमली पदार्थ जवळ बाळगून तसेच ओढणाऱ्या 17 जणांवर कारवाई करत गुन्हे दाखल करण्यात आले. चोरी करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या 43 जणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. स्वतःजवळ बाळगलेल्या मालमत्तेविषयी समाधानकारक माहिती न देणाऱ्या दोघांवर कारवाई झाली. हद्दपार केले असतानाही जिल्ह्यात फिरणाऱ्या 5 जणांवर कारवाई करण्यात आली. अवैध दारू विक्री, सार्वजनिक ठिकाणी मद्यपान, ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या अशा एकूण 178 जणांवर कारवाई करण्यात आली. आणि या मोहिमेत जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्याचे प्रभारी, दुय्यम अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह एकूण 77 पोलीस अधिकारी, 491 पोलीस अंमलदारांनी सहभाग नोंदवला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.